नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षक आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मोठा लढा उभारलाय. त्यांच्या मुंबईतील आंदोलनाला मोठं यश आलंय आणि त्यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर राज्यात सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भातील जी आर काढला आणि हा मराठा समाजाचा मोठा विजय मानला जात आहे. राज्यात लवकरच सातारा गॅजेट लागू करण्याची शक्यता आहे. याच दरम्यान आता मनोज जरांगे पाटील यांनी मोठी घोषणा केली. मराठ्यांचं वादळ आता दिल्लीमध्ये धडकणार आहे. मनोज जरांगे पाटील यांनी चलो दिल्लीचा नारा दिलाय. देशभरातील मराठा समाजाचे ते दिल्लीमध्ये अधिवेशन घेणार आहे. लवकरच अधिवेशनाची तारीख जाहीर होणार आहे. हैदराबाद गॅजेट सातारा गॅजेटच्या अंमलबजावणीनंतर दिल्लीमध्ये मराठा समाजाचं अधिवेशन होणार आहे. धाराशिवमध्ये हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात झालेल्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची ही घोषणा केली. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मुंबईमध्ये काही दिवसभर मनोज जरांगे पाटील यांनी योजन उपोषणही सुरू केले होते. लाखो मराठा बांधव हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनाला यश आलंय. सरकारने मनोज जरांगे पाटील यांची काही मागण्या मान्य केल्या तर काही मागण्याला मान्य करण्यासाठी थोडा वेळ मागितलाय. मराठा समाजाची ती मुख्य मागणी होती राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर सरकारने काढलाय. पण त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी ही घोषणा केली की दरम्यान आता राज्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा सरकारने जी आर काढल्यानंतर आता ओबीसी समाजानं आक्रमक भूमिका घेतली आहे. ओबीसी समाजाकडून या जी आरला विरोध केला जात आहे आणि मराठा समाजाला आर आमच्यामधून आरक्षण नको अशी भूमिका ओबीसी समाजाची आहे. तर दुसरीकडे गॅजेटवर बंजारा समाज आणि आदिवासी समाज देखील आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय. आमचा एस टीमध्ये प्रवेश करा, एस एस टीमध्ये समावेश करावा अशी भूमिका बंजारा समाजाने घेतली आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.